नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य असं ओपनचं सोरावडेकरांचं विनामूल्य प्रवेश फीचं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी पळाले मित्रांनो. आणि त्या नंदीपैकी आपल्या सर्वांचा लाडका द्वादशी हिंदकेसरी बकासूर बकासूरही या मैदानात पळाला होता मित्रांनो. पण मित्रांनो, तुम्ही मी असेल तुम्ही असेल सर्व बकासूर फॅन्स या मैदानामध्ये नाराज झाले. का का नाराज झाले? बकासूर हरला म्हणून नाही, तर मित्रांनो बकासूर आणि बकासूरचा पायरा टॉपची ए वन जोडी म्हणजे बकासूर आणि चिक्या या मैदानामध्ये पराभव, या जोडीला या मैदानामध्ये पराभव पत्करावा लागला मित्रांनो. या जोडीला सेमीला क्वार्टर फायनलची हे जोडी मानकरी झाली, पण मित्रांनो सेमीला मेहरबान आणि वजीर यांनी काटकी लढत देत निकाल घेतला आणि बकासूर आणि चिक्या हे क्वार्टर फायनलसाठी पात्र झाले. मित्रांनो, हे मैदान तर पार पडलं. मित्रांनो, या मैदान आता बकासूर पुढच्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आणि काय बकासूरची अपडेट असेल तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, चॅनल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक छोटंसं लाईक नक्की करा. बकासूर कोणत्या मैदानात पळणार? तर श्री ज्योतिर्लिंग व श्री ज्योतिबा काटेबारा यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं ओपनचं मैदान स दिनांक बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. आणि हे मैदान नीरा गळूंचे राख रोड, झिपरीवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे पार पडणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हे मैदानाचे बक्षीस स्वरूपे तुम्ही स्क्रीनवर बघू स्क्रीनवर बघू शकतात. प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार, तृतीय क्रमांक एक्कावन्न हजार आणि उरलेले बक्षीस स्वरूपे आपण स्क्रीनवर बघू शकतात. आणि या मैदानात क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे. या मैदानाची प्रवेश फी आहे एक हजार शंभर रुपये. मित्रांनो, आता प्रश्न की बकासूर या मैदानात पळणार का? तर मित्रांनो, बकासूर या मैदानामध्ये तुम्हाला शंभर टक्के पळताना दिसणार आहे आणि ते मैदान ते मैदान तर पार पडणारच, पण बकासूर बकासूरचा या मैदानात पायरा कोण असणार? तर मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूरचा नवीन नंदी नवीन चेहऱ्यासोबत आपल्याला बकासूर या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तो नवीन चेहरा आणि बकासूर या दोघांनाही या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात. धन्यवाद मित्रांनो.